पक्ष जो आहे तो मिशनवाला पक्ष आहे. आंबेडकराईट मिशन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. सत्ता मिळाली पाहिजे, आमचा वाटा मला मिळाला पाहिजे खरी आहे. पण आपण म्हणताय त्याप्रमाणे तर ने नेत्यांकडून किंवा वरच्या पातळीवरती त्याचा विचार होत नाही आहे, ही गोष्ट खरी आहे. पूर्वीच्या काळामध्ये पवार साहेबांच्या सोबत असताना आम्हाला सात एम एल सी मिळाल्या होत्या. पण मी दोन हजार चौदापासून दोन हजार बारापासून महायुतीसोबत आहे, मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून. आणि माझा पक्ष बी एम सीच्या निवडणुकीमध्ये हा भाजप शिवसेना बरोबर आला आणि त्यामुळं मुंबईची सत्ता आपल्याला तेवढ्याला मिळाली. तर त्यामुळं मला असं वाटतं की आर पी आय जसा विचार व्हायला पाहिजे तसा होत नाही आहे. आर पी आयला या दहा अकरा वर्षामध्ये एक एम एल सी मिळाली नाही आहे. त्यामुळं थोडासा आमच्यावर अन्याय होतो ही गोष्ट खरी आहे. तर त्याचा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विचार करावा. आणि माझाही पक्ष आहे, माझा गरिबांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, माझ्यासोबत कार्यकर्त्यांची फळी आहे. आणि मी दिल्लीमध्ये गेल्यामुळं माझा पक्ष देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये गेलेला आहे. अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, नागालँड असेल, मणिपूर असेल, आसाम असेल, सिक्कीम असेल, अशा सर्व राज्यामध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत. पण माझ्या पक्षाच्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना काही मिळत नाही. ज्या महाराष्ट्रातल्या लोकांनी मला दिल्लीला पाठवलेलं आहे त्यांच्यावर अन्याय होतो ही गोष्ट खरी आहे. पण त्याच्यासाठी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहोत, चंद्रदादा यांच्याशी बोललेलो आहोत आणि चंद्रदादा यांनी सगळ्या याद्या आमच्याकडे मागितलेल्या आहेत आणि त्या याद्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. आणि सगळ्या पालकमंत्र्यांना आता सांगून जिल्ह्या सर्व जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आता मला वाटतं ज्या कमिट्या होत आहेत त्याच्यामध्ये आर पी आयला तालुका जिल्हा पातळीवर संधी मिळेल अशी अपेक्षा आहे.
लवकरच.